नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा व विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या म्युच्युअल फंड आणि INSURANCE विषयक तसेच अन्य गुंतवणूक प्रकाराविषयी माहिती घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो आपला सिरीज आपण सुरू केलेली आहे मेडिक्लेमची, त्याच्यामधला आजचं हे चौथं पुष्प आहे आणि आपण सर्व मेडिक्लेम घेताना या सर्व काळज्या आणि या सर्व गोष्टी जर प्रॉपरली ध्यानात घेऊन मेडिक्लेम घेतला तर आपला मेडिक्लेम हा आपल्याला शंभर टक्के गॅरंटेड क्लेम देणारा ठरेल, एवढं मात्र नक्की. तेव्हा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रूम रेंट, रूम भाड्याची मर्यादा. हॉस्पिटलमध्ये भरती झाल्यावर रोजच्या रूमचे भाडे कितीपर्यंत कव्हर करेल याची मर्यादा म्हणजेच रूम रेंट कॅपिंग. आणि हे सर्वसाधारणपणे बऱ्याचशा जुन्या पॉलिसीजमध्ये होतं. आता नवीन पॉलिसीजमध्ये याच्यामध्ये बराच बदल झालेला आहे. आता अनलिमिटेड रूम रेंट असतो प्रत्येक ठिकाणी बऱ्याचशा पॉलिसीजमध्ये आणि त्याच्यातसुद्धा एक इंटरनल कॅपिंग असतं. म्हणजे तुम्ही जर अगदी बारकाईने एखादा क्लॉज वाचला तर तुम्हाला कळेल की जरी असं म्हणत असले की रूम रेंट कॅपिंग नाही तरीसुद्धा रूम रेंटला सात साडेसात हजार वगैरे किंवा अशा पद्धतीच्या एक लिमिट्स असतात. त्या लिमिट्स तुम्ही बारकाईने वाचण्याची गरज आहे. आता आपण पाहूया की ज्या फिक्स मर्यादा असलेले मेडिक्लेम असतात त्याच्यामध्ये कशा पद्धतीची रूम रेंट असते आणि त्या रूम रेंटला अनुषंगाने काय काय असतं या सगळ्याची आपण एक सविस्तर माहिती आज घेऊया. उदाहरणार्थ जर पाच हजार रुपये पर डे तुमचा रूम रेंट असेल तर तुमच्या सम ॲश्युअर्ड किती असो, जेवढं तुमचं रूम रेंट आहे त्याच्याच मर्यादेमध्ये तुमची जी काही पॉलिसी आहे ती चालणार आहे. तेव्हा त्या पॉलिसीला चालवत असताना तुम्हाला रूम रेंटबद्दल अतिशय खात्री बाळगली पाहिजे. यात काही कंपन्या आहेत की ज्या तुम्हाला चांगला रूम रेंट देतात किंवा रूम रेंटबद्दल कुठलं वेगळं कॅपिंग ठेवत नाहीत. म्हणजे साधारण त्या रूमबद्दल तुम्हाला जे काही Proportionate Deduction असा एक कन्सेप्ट याच्यामध्ये आहे तो मी तुम्हाला आता थोड्या वेळाने समजून सांगतो. जसं पर्सेंटेज ऑफ सम इन्शुअर म्हणजे काही पॉलिसीजमध्ये एक टक्का दोन टक्के असं रूम रेंटचं पर्सेंटेज असतं. तेव्हा अशा पद्धतीचं जर पर्सेंटेज असेल तर ते जरूर आपण अवॉइड केलं पाहिजे किंवा अशा पद्धतीचं पर्सेंटेज असलेल्या पॉलिसी आपण घ्यायला नको. त्याच्यानंतर आहे हायब्रिड किंवा <clears throat> fix किंवा percentage whichever is lower. <clears throat> रूम भाडं कॅल्क्युलेट करताना फिक्स्ड इन्कम आणि एस आय म्हणजे सम इन्शुअर्ड हे दोन्ही बघतात आणि जे कमी असेल ते लागू करतात. तेव्हा अशा पद्धतीच्याही बंधनं असलेली पॉलिसी आपण निवडायची नाही. त्याच्यानंतर आहे no room rent limit, unlimited किंवा नो कॅपिंग. पॉलिसीमध्ये रूम रेंट भाड्यावर कुठलीही मर्यादा नाही, तुम्ही कुठलीही रूम निवडू शकता, जनरल वॉर्डपासून प्रायव्हेट सूटपर्यंत. अशा पद्धतीची पॉलिसी तुम्ही निवडायला हवी. जर तुम्ही रूम रेंटबद्दल बोलाल तर Room Rent Limit, जास्त भाड्याची रूम, जर तुम्ही रूम रेंटची लिमिट असेल आणि तुम्ही जास्त भाड्याची रूम निवडली तर तुमचं सगळं जे कॅल्क्युलेशन आहे ते बिघडून जाईल. म्हणजे तुम्ही जर एखादा क्लेम केला आणि तुमची रूम जर तुम्हाला पाच हजाराची लागू असेल आणि तुम्ही सहा हजार दोनशे पन्नास म्हणजे पंचवीस टक्के जास्त रकमेची रूम स्वीकारली तर तुमचं जे संपूर्ण बिल आहे ते फक्त ऐंशी टक्केच तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा या पद्धतीने तुम्ही तुमच्या बिलाकडे नेहमी लक्ष ठेवा आणि तुम्ही तुम्हाला जी रूम अवेलेबल आहे त्याच रूममध्ये त्याच रूममध्ये तुमचा मेडिक्लेम क्लेम तुमचा करावा. त्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये असाल त्यावेळेस तुम्ही त्याच पद्धतीची रूम शोधा. अर्थात तुम्ही जर हे सर्व कॅशलेस केलं, आता मी हा माझा पर्सनल सल्ला तुम्हाला देतो आहे की हे सगळं जर तुम्ही कॅशलेस केलं तर मात्र या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला पूर्णपणे मुक्ती मिळेल आणि मग तुम्हाला हे सगळं काही तपासत बसावं लागणार नाही. ते जे रूम रेंट कॅपिंग वगैरे जे आहे ना, हे कोणी तपासायचं आहे? ज्यांनी रिएम्बर्समेंटसाठी क्लेम टाकायचा आहे त्यांना हे सगळं लागू होतं. जर तुम्ही कॅशलेसमध्ये गेला असाल तर त्या INSURANCE कंपनीचं आणि त्या हॉस्पिटलचं टायअप असतं आणि त्यांना माहिती असतं की या INSURANCE कंपनीकडनं या विशिष्ट पॉलिसीमध्ये आलेला व्यक्ती जो आहे त्याला कुठल्या प्रकारची रूम द्यायची आहे आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट करायची आहे आणि नक्की किती खर्च त्यांना कंपनीकडनं मिळणार आहे, हे सगळं पूर्वनिर्धारित असतं. त्याच्यामुळे याच्याबद्दल तुम्हाला काहीच कुठेच काही बदल करायची गरज पडत नाही किंवा काही काळजीही घ्यायची गरज पडत नाही. पण एक मात्र नक्की की जर तुम्ही रिएम्बर्समेंटमध्ये गेलात तर मात्र तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. किंवा नाहीतर मग तुम्ही म्हणू शकाल की बा आता आम्हाला आम्ही पाच लाखाचं क्लेम केला आणि आम्हाला बा फक्त अडीच लाख किंवा तीन लाखच मिळाले. तर त्याचं बेसिक कारण हे आहे की तुम्ही तुम्हाला लागू असलेली रूम समजा पाच हजार रुपये पर डेची असेल आणि तुम्ही वीस हजार रुपये पर डेची रूम घेतली, म्हणजे तुमचा जे बिल आहे ते फक्त पंचवीस टक्केच तुम्हाला एन्टायटलमेंट आहात तुम्ही, कारण सगळंच बिल ते प्रपोर्शनेट डिडक्शनमुळे मायनस होऊन जाईल. हां, त्याच्यात जे काही तुमचं कॅथलॅबचं बिल असेल, म्हणजे ऑपरेशन झालं असेल तर त्याचं जे काही बिल असेल ते कदाचित तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करून मिळेल. आणि म्हणूनच मी म्हटलं की पाच लाखाचा क्लेम असेल तर अडीच लाखच तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला असं वाटेल की आमच्यावर अन्याय झाला आणि आम्हाला योग्य क्लेम मिळाला नाही. तर तुम्हाला योग्य क्लेम न मिळण्याचं बेसिक कारण हेच आहे की तुम्ही तुमच्या क्लेम ज्यावेळेस तुम्ही केला त्यावेळेस तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या नाही. कसं आहे, एक सर्वसामान्य व्यक्तींना हा प्रश्न पडतो की आम्ही मेडिक्लेम घेतला आहे, याचा अर्थ आमचं जे काही आहे ते सगळं कव्हर आहे, तर असं मुळीच नाही आहे. रूम रेंट हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि रूम रेंट कॅपिंग जर असेल तर आपण त्याचा पूर्ण अभ्यास केला पाहिजे आणि खास करून आपल्या एजंट वर्गांनी पण याच्याबद्दल जाणीवपूर्वक लोकांना माहिती दिली पाहिजे आणि हे काही होत नाही. तेव्हा आपल्यापैकी ज्यांना कोणाला माझ्या मदतीची गरज असेल त्यांनी जरूर मला संपर्क करू शकता. माझा नंबर खाली दिलेला आहे आणि तुमची कुठल्याही कंपनीची पॉलिसी असली तरीही मी तुम्हाला तुमच्या पॉलिसीमध्ये तुम्हाला क्लेम रूम रेंटमुळे कमी होतो आहे का किंवा कसा झाला आहे याच्याबद्दल जर काही माहिती हवी असेल तर ती तुम्हाला जरूर मिळू शकेल. आणि तुम्हाला अशा पद्धतीने संपूर्ण रूम रेंट नसलेला, म्हणजे कुठल्याच प्रकारचं कॅपिंग नसलेला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अशा कंपन्या उपलब्ध आहेत की ज्या अशा पद्धतीच्या पॉलिसीज तयार करतात. तेव्हा तुम्हाला जर अशी पॉलिसी घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण आपला भरघोस प्रतिसाद द्यावा, या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि माझ्या व्हिडिओला लाईक करावं आणि जास्तीत जास्त शेअर करावं असं मी आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे सांगू इच्छितो. धन्यवाद.